नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Dnyandharaवर परत एकदा तुमचं. तर नोंदणी विभागामध्ये शिपाई पदभरतीसाठी ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केला होता परंतु अजूनपर्यंत फीस जमा केली नव्हती, तारीख संपली तरीही, अशा विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आणि सोबतच जर तुम्हाला नव्याने अर्ज करायचा असेल, जे विद्यार्थी अर्ज करण्यापासून वंचित होते अशा विद्यार्थ्यांसाठी पण आनंदाची बातमी आहे, कारण नोंदणी विभागाकडून तारीख वाढवून देण्यात आलेली आहे. फॉर्म भरण्यासाठीची तारीख 16 तारखेपर्यंत वाढवून देण्यात आलेली आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज भरला होता परंतु अजूनपर्यंत फीस जमा केली नव्हती, तारीख संपली तरी, असे विद्यार्थी पण 16 तारखेपर्यंत जी अर्जाची फीस आहे ती जमा करू शकणार आहेत. तर बघा, नोंदणी विभागाकडून हे शुद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. नोंदणी महाराष्ट्र शासन नोंदणी व मुद्रांक विभागामार्फत हे जे शुद्धीपत्रक आहे हे जारी करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये तारीख वाढवून देण्याबाबतची सर्व माहिती सविस्तर स्वरूपात देण्यात आलेली आहे. बघणार आहोत शुद्धीपत्रकामध्ये यामध्ये काय म्हटलेलं आहे. जाहिरात क्रमांक जर आपण बघितलं तर इथं जाहिरात क्रमांक तुम्ही पाहू शकता, सोबत जाहिरातीची तारीख कधीची होती हेही या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. पुढे जर आपण पाहिलं मित्रांनो तर शुद्धीपत्रकामध्ये संदर्भीय जाहिरातीद्वारे महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागातील शिपाई गट ड संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले होते. सदर जाहिरातीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायची व ऑनलाईन फी भरण्यासाठीचा अंतिम दिनांक हा 10/5/2025 देण्यात आला होता. तथापि अर्ज भरावयाच्या शेवटच्या दिवशी अर्जाची संख्या जास्त प्रमाणात आल्याने ऑनलाईन फी भरण्यासाठी काही तांत्रिक अडचणी निर्माण झाल्याच्या तक्रारी मेलद्वारे या कार्यालयास प्राप्त झाल्या आहेत. तसेच अर्ज भरण्याकामी मुदतवाढ मिळणे, विनंती अर्ज प्राप्त झाल्याच्या बाबी विचारात घेऊन सदर जाहिरातीमध्ये या शुद्धीपत्रकाद्वारे ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायची व ऑनलाईन फी भरण्यासाठीची दिनांक 14/5/2025 ते 16/5/2025 23:59 मिनिटापर्यंत 3 दिवसाची वाढीव मुदत यामध्ये देण्यात येत आहे. जर तुम्ही पाहिलं तर इथं तारीख पण तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. 14 तारखेपासून ही विंडो चालू झालेली आहे, वेबसाईट चालू झालेली आहे. 16 तारखेपर्यंत ही वेबसाईट तुम्हाला चालू असणार आहे या ठिकाणी 23:59 मिनिटापर्यंत. तर बघा मित्रांनो, ज्यांनी कोणी अर्ज भरलेला नाही असे विद्यार्थी परत अर्ज करू शकतात. यासाठी ज्यांची फीस भरायची राहिली होती हेही विद्यार्थी 16 तारखेपर्यंत आपली फीस जी आहे ती जमा या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने करू शकतात. पुढं पाहूयात, पुढे यामध्ये काय म्हटलेलं आहे. त्या अनुषंगाने अर्ज ऑनलाईन फी भरावयाची मूळ जाहिरातीमधील लिंक दिनांक 14/5/2025 पासून पुन्हा उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर लिंक जे आहे 14 तारखेपासून परत चालू झालेली आहे.
तरी सर्व अर्जदार ज्याचे तांत्रिक अडचणीमुळे फीस भरणे अडचणी निर्माण झाल्या होत्या त्यांनी देखील सदर कालावधीमध्ये अर्ज पूर्ण करून घ्यावेत. त्यानंतर याबाबत कोणत्याही विनंतीचा विचार केला जाणार नाही. तर यानंतर तुम्हाला जी डेट आहे ती वाढवून दिली जाणार नाही. जी 16 तारीख आहे तर हीच फायनल डेट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. 16 तारखेनंतर कुठल्याही प्रकारे तुम्हाला या ठिकाणी जी डेट आहे ती वाढवून देण्यात येणार नाही, याची तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. जर तुम्हाला अर्ज भरायचा असेल तर आज आणि उद्यामध्ये तुम्ही अर्ज जे आहेत तुमचे भरू शकता. संध्याकाळी 11:59 पर्यंत हे अर्ज तुम्ही या ठिकाणी जमा करू शकता. त्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर मूळ जाहिरात क्रमांक 1/2025 मधील उर्वरित अटी व शर्तींमध्ये कोणतेही बदल करण्यात आले नाहीत, परंतु दिव्यांग उमेदवाराकरता लेखानिक व अनुग्रह कालावधी संदर्भात क्रमांक 1/2025 दिनांक 22/4/2025 मधील सूचना क्रमांक 10 दिव्यांग आरक्षणामधील मुद्दा 9 कंसात 3 व 2 व 3 मध्ये देण्यात आलेल्या लेखनिक संबंधी अर्ज करण्याचा अंतिम दिनांक 23/5/2025 पर्यंत राहील. दिव्यांग उमेदवार आहेत त्यांच्यासाठी ही सुविधा अवेलेबल आहे. 23/5/2025 पर्यंत ते याच्यासाठी अर्ज करू शकतात. जर त्यांना लेखनिक संबंधी कुठलाही अर्ज करायचा असेल, लेखनिक त्यांना पाहिजे असेल तर त्यासाठी ते 23/5/2025 पर्यंत या ठिकाणी अर्ज करू शकतात. तर बघा मित्रांनो, 16/5/2025 ही तुमची शेवटची तारीख असणार आहे. याच्यानंतर कुठल्याही पद्धतीनं तुम्हाला यामध्ये तारीख जी आहे ती वाढवून दिली जाणार नाही. तुम्ही यापूर्वी फीस तुमची भरायची राहिली असेल तर फीस भरून घ्या आणि नव्याने अर्ज करायचा असेल तरी तुम्ही 16 तारखेपर्यंत हा अर्ज या ठिकाणी करू शकता. हा जो GR आहे आपल्या टेलिग्राम चॅनलला आपण अवेलेबल करून देत आहोत. तुम्हाला पाहिजे असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. सोबतच मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण नोंदणी विभागामध्ये शिपाई पदाभरतीसाठी जे परीक्षा होणार आहे त्याच्यासाठी येणारी अत्यंत महत्त्वाची वन लाईनर प्रश्न उत्तरे चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय महाराष्ट्र.